नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता इथे 2024 आता इथे संपलेले आहेत, तर आता मित्रांनो 2025 येथे लागलेले आहे. तर यामध्ये आता 1 जानेवारी ही आजची तारीख असून यामध्ये मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहे. मित्रांनो, याआधी ज्या लाभार्थ्यांचे येथे पैसे अडकलेले आहेत त्या लाभार्थ्यांना आता येथे तात्काळ पैसे देण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, हे पैसे कोणत्या लाभार्थ्यांचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती पहिल्यांदा झाला असाल तर आता सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर यामध्ये आपण बघू शकता, <clears throat> सर्वसामान्य गरजू लोकांसाठी शासनाच्या अनेक योजना आहे. यात विशेष लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य करणाऱ्या काही योजना आहेत. या योजनांचे पैसे लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यास विलंब होतो. ही समस्या लक्षात घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार विशेष सहाय्य योजनांचे पैसे महाडीबीटीमधून आता थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी दिले आहेत. सध्या मंत्रालयातून विभागीय आयुक्त, मग जिल्हाधिकारी आणि तेथून तहसीलदार कार्यालयात या योजनेचे पैसे येतात. त्यानंतर लाभार्थ्यांना पैसे मिळतात. या प्रक्रियेसाठी बरेच दिवस लागतात. मात्र आता नवीन निर्णयामुळे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, राज्यात विशेष अर्थसहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योजनेसह श्रावणबाळ योजनेसारख्या विविध योजनेंचा लाभार्थ्यांना अर्थसहाय्य केले जाते. सध्याच्या प्रक्रियेनुसार लाभार्थ्यांपर्यंत पैसे पोहोचवण्यास बराच वेळ जातो आणि लाभार्थ्यांना वाट बघावी लागते. ही समस्या लक्षात घेत आता संजय गांधी निराधार योजनेसह श्रावणबाळ योजनेसारख्या योजनांचे पैसे आता थेट DBTच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता की आता तर अशा पद्धतीने मित्रांनो येथे बघू शकता की आता येथे मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, या लाभार्थ्यांना 2-2 3-3 महिने त्यांच्या खात्यामध्ये येथे पैसे जमा होत नाही, तर त्याला येथे विलंब लागत असल्यामुळे महत्त्वाचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी येथे 2025मध्ये येथे घेतलेला आहे की DBTच्या माध्यमातून या लाभार्थ्यांना सुद्धा त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा करण्यात येतील. तर असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.